शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली. आज
आता झाले आहेत सकाळ साडे अकरा वाजलेले आहेत आणि आमची थोडीफार कामं झालेली आहेत आणि आता थोडी बाकी आहेत.
का
मुला मुलांचं टिफिन वगैरे टिफिन वगैरे झालं की त्यांना स्कूलला सोडलं की आम्ही जाणार आहे अर्नाळा फिश मार्केट.
का आम्ही जाणार आहेत
उद्या पित्री अमावस्या आहेत ना, त्यासाठी आम्हाला मच्छी आणायला, म्हणून आम्ही जाणार अर्नाळा मच्छी मार्केटला.
मच्छी आणायची आहे.
मग तुम्हाला आम्ही दाखवूया मच्छी मार्केटमध्ये आम्ही गेल्यानंतर काय. हाय, आता आम्ही चाललेलो आहोत मच्छी आणायला. ऐ झाली, चल
कुठे जायचं?
अर्नाळा.
कशाला?
चल बेटा, चला चला चला, लांब जायचं, चला.
अर्नाळा कशाला जायचं आहे?
बाबा वाटायला बाप मच्छी आणायला.
अर्नाळा कशाला जायचं आहे? चल मग लवकर चल, तीन वाजता मार्केट भरेल, नाही तर मच्छी मच्छी संपेल नाही तर.
चल चल लवकर, म्हणजे लवकर आला बाबू त्यांना घेऊन यायचंय. चला चला चला, चप चप्पल घालून नाही संपत तिकडे मच्छी.
चला तर आम्ही आज चाललोय अर्नाला अर्नाला मार्केटमध्ये, म्हणजे हेमाच्या माहेरी.
मच्छी संपत नाही, मच्छी संध्याकाळी अर्नाला म्हणजे मच्छी संपत नाही.
ही आहे हेमा, हेमाच्या माहेरी चाललोय.
तीन चार वाजता हॉल होलसेलचा लागतो तिकडे. होलसेल.
हा बघा किती नखरे करतोय बघा कसा. ए हेमा आमची रायडर.
गेट गेट खोल ना.
त्या घरी जाऊ आणि नंतरला फिश मार्केट फिश मार्केट तीन चार वाजता चालू होईल. चला, आणि आम्ही तिथे ना बीचवरती सुद्धा जाऊ.
इकडे बघा किती टगर लावलेले.
चाफ्याची वाडी आहे.
चाफ्याची वाडी. फुलांची वाडी अर्नाळ्यात भरपूर आहेत.
रिसॉर्ट पण तेवढेच आणि वाड्या पण तेवढे.
वाड्या पण तेवढ्या.
पहिले तर वाड्याच जास्त होते.
वाड्या तोडून ना रिसॉर्ट तिकडे बनवले. पूर्ण आडवा पका घर आले आहे जवळ.
दोन मिनिटाचा रस्ता. घर एकदमच जवळ आहे. हे काय घराच्या मागे रिसॉर्ट आहे आणि वाडी, हा वाडीतला रस्ता आहे. रिसॉर्ट पाठीमागे कोणतं?
रिसॉर्ट आहे.
हा आहे.
सागर रिसॉर्ट.
आता आम्ही पोहोचलो.
मग
हे बघा.
हा आहे सागर
सागर रिसॉर्ट आहे.
आपण सोबत येतो.
आता पोचलो आम्ही घरी. हे समोर जो आहे ना ते आहे
माझं घर.
ते आहे माझ्या जाऊबाईचं. आता पोचलो आम्ही घरी.
घरी आता घरामध्ये जाऊ.
बघा कशी लाजते सानू. थोड्या वेळात तुम्हाला आम्ही एक पेशंट पण दाखवू, तो लंगडा झालेला आहे.
हा.
तुम्ही बघा तो कोण आहे, समजेल तुम्हाला.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे. उस दिन मुझे याद करना, मैं पहुंच जाऊंगा.
बघा हे बघा, हे लंगडा पेशंट बोल.
चितू आहे, चितूचा मोडलेला आहे पाय.
हे बघा,
तिला आले आम्ही बघायला.
हे बघा, पाय मोडून घेतलाय.
पण खाऊ वगैरे काय आणलं नाही.
हे बघा, हे बघा. अर्नाळा.
मच्छी मार आहे पाकाट. बघा कशी मच्छी आहे. हे बघा आता काय मच्छी घेतात हे बघा. इथे आहे मुशा पाकट. हा बघा पाकट,
किती मोठा आहे बघा
हा बघा पाकट. हे बघा किती मोठे मोठे फिश. आम्ही आलेले आहे आता अर्नाला फिश मार्केटमध्ये आणि या वाव हे कापलेले आहे हे बघा. आणि हे बघा या दोघी जणी काय घेतात आता. तुम्ही काय घेतात मच्छी? काय घेतली? आज संध्याकाळ रात्रीसाठी मुशा घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही या, तुम्हाला पण स्वस्त मच्छी भेटेल. हे बघा हे आहे बागडे.
वीस दोनशेला जोडी.
मावशी आहे का मावशी?
दोनशेला जोडी.
मावशीकडे काय काय मच्छी आहे बघा. मावशी काय काय मच्छी आहे बघा. मावशीने काय पाय काट्या
तीन दोनशेला तीन
सुरमई पापलेट आण.
मागू तीन.
हे बघा तिने आम्हाला दिलेल्या आहेत मावशीने या काट्या. हे बघा, हे बघा. आणि इकडे आमचे वहिनी साहेब दाताल घेतले. इकडे या मार्केटला तुम्ही पण भाव करा आणि मावरा घ्या. दाताल.
बोंबील. थोडा मार्केट भरलाय, ट्रॅफिक लागले पूर्ण इकडे, बघू शकता. बघा मार्केट. मावशी काय सांगणार, बस झालं बस झाला, मावरा पळेल.
मावशी
किती द्यायच्यात? मच्छी घेतले. हे बघा, हे बघा, पिशव्या भरून भरून, हे बघा. आता आजीकडून घेतले केली, गावठी केली. आता मच्छी घेतलेली आहे
आता आम्ही चाललोय.
घरी. आता तुम्हाला घरी जाऊन भेटतो.
हे बघा किती वजन लागायला लागलं.
हे बघा, हे बघा,
कोणाला घेतले मी लेकरावानी. हात दुखायला लागला.
आमची गाडी गाडी आलेली आहे. आता आता हे सर्व सामान ठेवतो पुढे आणि भेटू घरी आता डायरेक्ट.
आम्ही घरी आलोय. तुम्हाला मच्छी आम्ही काय काय नाही दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आहे मुशी, हे आहे दाताळ.
पण ह्याला करली बोलतात, अर्धे लोक करली बोलतात इकडे आणि आपल्याकडे दाताल बोलतात.
हा, हे बघा कोलंबी.
ही कोलंबी,
हे बघा ताजी ताजी आहे मस्तपैकी एकदम.
कोलंबी, ही मुशी आणि ही सुरमई आणि ह्या काट्या ही आम्हाला लागतेच पित्रांना.
सुरमई आणि पाप आणि पापलेट.
ही पापलेट बावीस पीस आहे त्याच्यामध्ये. ह्या मोठ्या मोठ्या आहेत
चिंबोरी.
त्याच्यांच्या, ही ही मोठी आहे याच्यान.
व्हिडिओ आवडल्यास
आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
शेअर आणि सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला फॉलो करा.
चला. चला.